नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारीसाठीच्या मराठी चारोळ्या सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस जानेवारी मराठी चारोळ्या. तिरंगा हा अभिमानाचे चिन्ह आहे. तिरंगा हा अभिमानाचे चिन्ह आहे, त्याच्या रंगात प्रेमाचे मोल आहे. पांढरा शांतीचा हिरवा प्रगतीचा रस्ता, पांढरा शांतीचा हिरवा प्रगतीचा रस्ता, केशरी त्यागाने जगास वाट दाखवता. स्वराज्याचा मंत्र हा गगनात घुमतो, स्वराज्याचा मंत्र हा गगनात घुमतो, राष्ट्रप्रेमी हर घडी देशासाठी झुंजतो. स्वतंत्रतेचे हेच पवित्र तेज असते, स्वतंत्रतेचे हेच पवित्र तेज असते, वीरांच्या रक्ताने स्वप्न आपले फुलते. वीरांची भूमी संस्कृतीचा देश, वीरांची भूमी संस्कृतीचा देश, हजारो भाषा तरी एकतेचा मेळ. प्रजासत्ताकाचा हा दिवा उजळतो, प्रजासत्ताकाचा हा दिवा उजळतो, सर्व विश्वात भारत उज्ज्वल दिसतो. निसर्गाच्या रक्षणासाठी झगडू आपण, निसर्गाच्या रक्षणासाठी झगडू आपण, संविधानाच्या शब्दांना जगवू आपण. मानवतेचा संदेश घेऊन पुढे सरतो, मानवतेचा संदेश घेऊन पुढे सरतो, आम्ही भारतीय स्वाभिमानी जगतो. गर्व आहे मला माझ्या भारत देशाचा, गर्व आहे मला माझ्या भारत देशाचा, त्याच्या भूमीचा, त्याच्या संस्कृतीचा. एकतेने बांधलेला हा नात्याचा धागा, एकतेने बांधलेला हा नात्याचा धागा, प्रजासत्ताक दिन साजरा करू आनंदाचा.
देशभक्तीने ओतप्रोत मन आहे, देशभक्तीने ओतप्रोत मन आहे, स्वतंत्र भारताचे मस्तक उंच आहे. आपण सारे भारतीय एकच स्वप्न बघतो, आपण सारे भारतीय एकच स्वप्न बघतो, शांती व विकासाचा झेंडा वर फडकवतो. भारतीय असणे हीच आमची ओळख, भारतीय असणे हीच आमची ओळख, संविधानावर आम्हाला आहे पूर्ण विश्वास. सत्य न्याय न्याय अन मानवतेचा मंत्र, सत्य न्याय अन मानवतेचा मंत्र, देशाचा मान वाढवू हीच आमची शपथ. छत्रपतींच्या रणात वीरांचा वारसा, छत्रपतींच्या रणात वीरांचा वारसा, महात्म्यांच्या विचारांनी मिळाला प्रकाश. संविधान हाच आपला देशाचा श्वास, संविधान हाच आपल्या देशाचा श्वास, यशस्वी भारतासाठी करू प्रयत्न खास. प्रजासत्ताक दिन साजरा करू आनंदाने, प्रजासत्ताक दिन साजरा करू आनंदाने, स्वातंत्र्याची गाथा सांगू अभिमानाने. ध्वजासमोर घ्यायची नवी शपथ, ध्वजासमोर घ्यायची नवी शपथ, एकतेत राहायचं हेच आमचं बळ. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.